पत्रकार बंधूंना, पाचोरा वा पाचोरा भडगाववासियांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्रांनो, गेल्या दोन ते तीन वर्षापासून आपण पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये समता सैनिक दलाच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्न सोडवण्याचं काम करत आहोत. त्याच पार्श्वभूमीवर पाचोरा भडगाव तालुक्याच्या कार्यकारिणीच्या व सर्व समता सैनिक दलाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जामनेर येथे बाबासाहेब आंबेडकरांची पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे आणि त्या विटंबना करणारा व्यक्ती हा विकृत ठरवण्यात आलेला आहे. ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांची विटंबना होते त्या त्या वेळेस तो व्यक्ती हा विकृतच ठरवण्यात येतो, असं का, हा प्रश्न विचारण्यासाठी, त्याचबरोबर संविधान बदलावे असं करून पुण्यामध्ये एका लेखकाने ते पुस्तक लिहिलं, म्हणजे बाबासाहेबांचं पवित्र संविधान जे सर्व मा भा मा भारतातल्या वंचित शोषित घटकाला न्याय देण्याचं काम करतं, अशा प संविधानाला गालबोट लावण्याचं काम त्या व्यक्तीने केलेलं आहे. अशा सर्व मुद्द्यांवर आणि पाचोरा भडगाव तालुक्यातील वारंवार प्रशासनाच्या दरबारी आमच्या समता सैनिक दलाच्या व इतर समाज बांधवांच्या माध्यमातून ज्या मागण्या होत असतात, परंतु प्रशासनाच्या सुस्ताडपणामुळे व हलगर्जीपणामुळे व आता नुकत्याच आप सर्वांनी आपण पत्रकार बंधूंनी पाचोरा भडगाव तालुक्यावासियांनी ती बातमी ऐकली आणि त्याच्यामुळे आपल्याला धक्का लागला आहे. एक कोटी बावीस लाखाचा भ्रष्टाचार जर आपल्या पाचोरा भडगाव तालुका मतदारसंघामध्ये प प्रशासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून होत असेल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका आता आपल्या पाचोरा भडगाव शहरामध्ये व्यक्त होत आहे. म्हणून या सर्व बाबींच्या आणि अनेक समस्या घेऊन आम्ही समता सैनिक दलाच्या माध्यमातून येत्या सोमवारी आठ सप्टेंबर रोजी अकरा वाजता जारगाव चौफुली ते प्रांत अधिकारी कार्यालय पाचोरापर्यंत निषेध मोर्चा लोकशाही मार्गाने या ठिकाणी करणार आहोत व आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून पाचोरा भडगाव तालुक्यातील तमाम शोषित वंचित घटकाच्या लोकांचे ज्यांच्या ज्यांच्या न्यायिक प्रश्न शासन दरबारी प्रलंबित असेल, वारंवार तुम्हाला टाळाटाळ केली जात असेल, वारंवार जर तुमच्याकडे कोणी दलाल भडवेगिरी करणारा अधिकारी तुमच्याकडे जर पैसे मागत असेल, अशा अधिकाऱ्यांचं नाव आमच्याकडे द्या. आता याच्यापुढे समता सैनिक दल बाबासाहेबांच्या सन्मानासोबतच वंचित शोषित घटकाला न्याय देण्यासाठी रोडावरची लढाई लढण्यासाठी सज्ज झालेला आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर करतो की जास्तीत जास्त संख्येने येत्या आठ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जारगाव चौफुली या ठिकाणी उपस्थित राहून या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी, या न्यायिक मागणीसाठी आपण आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपली ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवून घ्याव्यात, अशी मी आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून, पत्रकार बंधूंच्या माध्यमातून पाचोरा भडगाव तालुक्याच्या तमाम जनतेला आवाहन करतो. जय भीम.